उमेदवारी मिळाल्यानंतर आजपासून आम्ही संपूर्ण भागात प्रचार चालू झाला. आधी आम्ही प्रचार करतच होतो, परंतु आता पक्षाचं तिकीट मिळालं म्हणून खरे उमेदवार बाहेर पडले आणि लोकांसमोर आम्ही मतं मागतोय.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये ड मधून आपली उमेदवारी आहे. या 8 मध्ये राष्ट्रवादी असतील, काँग्रेस असतील, चारही दोन्ही पक्षाचे उमेदवारांचं आव्हान आपल्या समोर आहे. कसं पाहता याकडे, कुठले मुद्दे घेऊन आपण लोकांसमोर जात आहात?
प्रत्येक उमेदवाराला आव्हान असतंच आणि भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक उमेदवार हा संघर्ष करूनच मोठा होतो. त्याच्यामुळे लोकसेवेसाठी आम्ही इकडे आलेलो आहे. हे जुनं शहर जे आत्ताच्या क्षणाला माहीत दिसतंय ते अतिशय अस्वच्छतेने चाललेलं दिसतंय. त्याच्यात सुधारणा होईल, रस्तेसुद्धा सिमेंटचे होण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि आम्ही नवीन चेहरे आहोत, त्याच्यामुळे आम्ही जास्त चांगल्या प्रकारे लोकांना चांगल्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करू.
प्रचार चालू आहे. मी एवढं सांगेल, आम्हाला कोणाचाच आव्हान नाही आहे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युतीचीच सत्ता बसेल आणि युतीचाच महापौर बसेल. आम्ही इथे फक्त लोकांशी जनसंपर्क करत आहोत. आम्हाला जो प्रतिसाद भेटत आहे, लोकांनी निशाणी ठरवून ठेवलेले आहेत. फक्त निवडणुकीचा दिवस त्यांची वाट बघतात आहे आणि बटन दाबायला ते पूर्णपणे तयार आहे. विजय हा भारतीय जनता पार्टी शिवसेनेचाच होणार आहे. भारतीय जनता पार्टी.